आज आपल्या औशाच्या नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत मित्रांनो. तुम्हा आणि औशाचे लोकप्रिय आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी व शिवसेना मिळून ही निवडणूक साहेबांच्या नेतृत्वामध्ये या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ या ठिकाणी नगरपालिकेवर फड फडकवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी कटिबद्ध जर असू तर सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवून या ठिकाणी समर्थन दिलं पाहिजे. या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सत्ता आणायची आहे. मला या प्रसंगी सांगायचं मित्रांनो, देशामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार आहे. आपल्या तालुक्यामध्ये माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. आणि जर औशाच्या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचे जर सत्ता आली तर दिल्ली ते गल्ली जो विकास निधी या शहराला येणार आहे तो विकास निधी या माध्यमातनं, आमदार साहेबांच्या माध्यमातनं या शहरामध्ये आपण पाहिलंय दोन हजार चोवीस पर्यंत या शहरामध्ये साहेबाच्या माध्यमातनं पाचशे कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आपल्या शहराला उपलब्ध झालाय. आणि मला एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून विश्वास आहे की साहेबांच्या नेतृत्वात ही नगरपालिका जर आपण त्यांना त्यांचे हात मजबूत बळकट करण्यासाठी जर आपण सर्वांनी साथ देऊन जर आणली तर निश्चित येणाऱ्या चारच वर्षामध्ये, म्हणजे साहेब आमदारकीचं अजून चार वर्षांनी निवडणूक आहे साहेबांची, आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता राज्यामध्ये चार वर्षापर्यंत आहे. मला विश्वास आहे पण हे भारतीय जनता पार्टी किंवा साहेबांच्या नेतृत्वात नगरपालिका आणायची आहे. मला सांगा मित्रांनो की मागच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी राष्ट्रवादीच्या लोकांना या ठिकाणी सत्ता दिली. पटेल किधर गए? पटेल जाफर भाई तुम्हारे पिताजी किधर गए? है ना पटेल, आज कटघर गली में बोलो मेरे को, जो अवस्था में तुम रहते थे आज भी वही अवस्था है क्या अलग है? ये किसकी वजह से है? ये राष्ट्रवादी के लोग जो पांच साल उधर बैठे ना, सिर्फ काम बिला खाली फाइल पे बिला करने का और पैसे लाटने का काम ये राष्ट्रवादी के लोगों ने गए पांच साल में यहाँ पे किया है. मला या माध्यमातून सांगायचं आहे, मी चार तीनच गोष्टी, जास्त वेळ बोलणार नाही, साहेब बोलणार आहेत. मी तीनच गोष्टी सांगतो तुम्हाला. भारतीय जनता पार्टी जर जातीवादी पार्टी राहिली असती तर हेच भारतीय जनता पार्टीचे आमदार अभिमन्यू पवार साहेब मुस्लिम समाजाच्या मस्जिदीपर्यंत असेल, गल्लो गल्ली असेल, आज तुम्ही जाऊन बघा, विकासाची गंगा या ठिकाणी आज त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोण केलं असेल तर ते माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी केलं. मित्रांनो, हाशमी नगरला जाऊन बघा, कादरी नगरला जाऊन बघा, मागच्या पंच मिश्रा मिश्रा सरांना माहित आहे, विवेकजीला माहित आहे, जलील भाईला माहित आहे, मागच्या पंचवीस वर्षापासून त्या लोकाला तिथं चालायला येत नव्हतं. पाऊस पडला तर मोटरसायकल घरापर्यंत जाऊ शकत नव्हती. अशा ठिकाणी साहेबांनी कोट्यवधीचा रुपये निधी देऊन या शहरामध्ये, या भागामध्ये या ठिकाणी असे रस्ते केले की त्या लोकांनी खरं तर साहेबाचं कौतुक करण्यासाठी साहेबांची वेळ मागून घेतली. पण ही दलिंदर लोक परस्पर जाऊन एक हलकी लावले आणि चार मेकडे पोरं घेऊन हलकी लावून, सही बात बोल रहा हूं, गलत बात है? अगर गलत बात है तो मेरे को रुकाना. काम किसने किया है? काम किया है भारतीय जनता पार्टी और आमदार अभिमन्यू पवार साहब ने काम किया है. त्याचं श्रेय लाटण्याचं काम हे फक्त करतायत. या शहरामध्ये गल्लो गल्ली गल्लो गल्ली रस्ते, नाल्या. मला एक सांगा, जसं मी मुस्लिम समाजाच्या ह्याच्यातलं सांगतो, या शहराला एक्कावन्न कोटीची पाणी पुरवठ्याची योजना साहेबांनी या ठिकाणी मंजूर करून आणली का हो? त्याच अफसर शेखला मला या माध्यमातून विचारायचंय, तुम्ही सत्कार केला होता ना आमदार साहेबाचा, आणि आज तुम्ही गावभर बोर्ड लावता का मी मंजूर करून आणली म्हणून? राष्ट्रवादीकडनं माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेबाचा सत्कार झाला होता ज्या वेळेला साहेबांनी ही योजना मंजूर करून आणली होती. आणि मला सांगा, इथं बहुसंख्य मुस्लिम बांधव या ठिकाणी दिसत आहेत. अकबर भाई, वो पानी क्या सिर्फ हिंदू पी रहा क्या जी? मुस्लिम पी रहा है, मेरा दलित भाई पी रहा है, मेरा हिंदू भाई पी रहा है. और यही बात इसके आगे जाके बोलता हूं, कमीत कमी पंचावन्न कोटी रुपयाची वाढीव पाणी पुरवठा वस्ती योजना या ठिकाणी साहेबांनी मंजूर करून आणली. आणि आज तुम्ही शहरामध्ये बघताय की गल्लो गल्ली पाईपलाईनचे कामं चालू आहेत, नळ कनेक्शन द्यायचं चालू आहे. आणि आज तुम्ही ते ज्या ज्या ठिकाणी काम पूर्णत्वाकडे झालंय त्या ठिकाणी बघा, दुसऱ्या मजल्यावर पाणी जाते साहेब. आज साहेब तुम्ही काय दिलंय औशाला हे तुम्हाला सुद्धा माहित नाही. आम्ही गल्लो गल्ली फिरतो. म्हणजे मला ह्या गोष्टीचं खरं तर साहेबांनी फक्त साहेबाच्या चार कार्यकर्त्यांनी, अक्रम बहिणी सांगितलं, मिनाज बहिणी सांगितलं की साहेब आमच्या मुस्लिम वस्तीमध्ये असं करायचंय.
आणि ह्या भागात असं करायचंय, साहेबांनी कसलाही विचार न करता धडाधड या ठिकाणी मंजुरी आणायच्या. तसंच मला म्हणायचंय, साहेबांनी या ठिकाणी मुरगे सर तुम्ही शंभर कोटी म्हणलो, शंभर कोटी नाही साहेब, आकडा तुम्हालाही माहित आहे की नाही, एकशे सदुसष्ट कोटी रुपयाचा हा सरकारी दवाखाना तुम्ही या शहराला दिलाय आणि अठ्याहत्तर कोटी रुपये या शहराला त्या दवाखान्याचे पहिल्या टप्प्यात विवेकभाई मंजूर आहेत. बाकी उर्वरित आता अजून पुढ हे काम त्या लेवलचं झालं की पुढचा निधी या ठिकाणी येणार आहे. जे लातूर जिल्ह्यामध्ये जसा दवाखाना नाही असं सिव्हिल हॉस्पिटल शंभर खाटाचं हॉस्पिटल या ठिकाणी साहेबांना का तिथं का फक्त हिंदू बांधव उपचाराला जाणार आहेत का? मला प्रश्न विचारायचा आहे या माध्यमातून त्या राष्ट्रवादीच्या लोकांना प्रश्न विचारायचा आहे. या औशामध्ये सगळ्या जाती धर्माचं जर म्हणजे लिव्हिंग स्टँडर्ड जर उंचावण्याचं काम कोणी करत असेल तर त्यांनी काय काय केलं त्यांनी सांगावं. या ठिकाणी आमदार साहेबांनी काय काय केले हे किरण उटगे जाहीर व्यासपीठावर येऊन, जलील भाई कुठल्या बी चौकात तयारी आहे माझी, इतक्या छाती ठोकपणे एवढ्यासाठी बोलतोय की मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे, त्यांनी केलेल्या कार्यावर विश्वास आहे आणि ते कार्य असं कार्य या शहरामध्ये झालंय की छाती ठोकपणे मला सांगायला चौकात उभारून सुद्धा सांगता येईल असं काम या शहरामध्ये करण्याचं काम माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेबांच्या माध्यमातून झालंय. मी.